आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या पुढाकारातून शेतकरी उपोषण सोडवले. तुळजापूर येथे साखर कारखानदारांच्या विरोधात शेतकरी संघटना व ऊस उत्पादक शेतकरी यांनी थकीत ऊस बिल व भाववाढ मागणीकरिता आमरण उपोषणास बसले होते. आमरण उपोषणस्थळी आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी उपोषणस्थळी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांचे उपोषण सोडवले. आपण शेतकऱ्यांच्या सोबत खंबीरपणे उभे राहणार असे आश्वासित केले. ऊस उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटना धाराशिव यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता साखर कारखानदारांच्या विरोधात तुळजापुरात 6 नोव्हेंबर रोजी तुळजापूरच्या आई तुळजाभवानी मंदिर प्रवेशद्वारासमोर महाआरती करून येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शेतकरी संघटनेचे नेते सतीश बनसोडे, सूरज बचाटे व ऊस उत्पादक शेतकरी यांनी बेमुदत उपोषण सुरू केले. साखर कारखानदारांनी 2025-26 चालू गळीत हंगामातील ऊसाची पहिली उचल प्रतिटनास 3000 रुपये देण्यात यावी. सोलापूरसह अन्य जिल्ह्यातील साखर कारखान्याने शेतकऱ्यांचे थकीत ऊस बिल देण्यात यावे, यासह अन्य मागण्यांकरिता उपोषणात बसले होते. तुळजापूर तालुक्याचे आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी पुढाकार घेऊन ऊस उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटनेचे उपोषण सोडवले. याप्रसंगी धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी संजीव आलुरे, तुळजापूर.
सोडवलेला आहात आपल्या उपस्थितीमध्ये. शेतकऱ्यांना पण खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं शेतकरी समाधानी आहेत. काय सांगाल?
शेतकरी संघटनेचे आपले जे जिल्हाध्यक्ष आहेत ते उपोषणाला बसले होते आणि वास्तव हे आहे की आता वर्ष होऊन गेलं, अनेक शेतकरी 2 वर्ष होऊन गेले, शेतकऱ्यांचे पैसे थकीत आहेत. लोकांना कल्पना नव्हती की नेमके किती आहेत. प्रत्येकाला वाटायचं की आपलेच राहिलेत, परंतु यांच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आलं, त्यांनी कदाचित एकत्र सगळ्यांना घेतलं, त्याच्यामुळे लक्षात आलं की 5-6 कोटी, जवळजवळ 8 कोटी म्हणतायत, मोठी रक्कम ही थकीत आहे आणि 2 वर्षापासून थकीत आहे. त्यामुळे उपोषण करायचं त्यांनी ठरवलं. मला परवा कळाल्यानंतर मी RJD आणि जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याशी बोललो आहे. उद्या सकाळी बैठक त्यांनी लावलेली आहे. गोकुळ आणि मातोश्री दोन्ही कारखान्याचे लोक बोलवलेत आणि उद्या ह्याच्यामधनं योग्य मार्ग काढायचा त्यांनी मला शब्द दिला आहे आणि तोच शब्द मी आपल्यालाही सर्वांना दिला आहे. उद्या काही सहकारी जिल्हाधिकारी सोलापूर कार्यालयात जातील आणि तिथे निर्णय योग्य होईल याची मला खात्री आहे. आणि कुठलीही अडचण आली तर मी आपल्याबरोबर आहे, आमचे सर्व सहकारी आपल्याबरोबर आहेत. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं ही तर आपली जबाबदारीच आहे. त्यामुळे मी विनंती केली आहे की म्हणजे उपोषण जे आहे ते मागे घ्यावं आणि त्यांनी ते मान्य केली, त्याबद्दल त्यांचे आभार. आता नारळ पाणी पण आलेलं आहे.
सोडवण्यात आलेला आहे. कशा पद्धतीने आपल्याला न्याय मिळाला?
सर्वप्रथम या ठिकाणी राणादादा आले, सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो, कारण 4 दिवस झाला आज आम्ही सगळ्यांना कॉल करत होतो की बाबा कोणतरी आम्हाला न्याय देईल, कोणतरी आमच्या सर्व शेतकऱ्यांचा कोणतरी भाग्यविधाता होईल, पण तसं होत नव्हतं. पण आज बरेच दिवसांनी राणादादा आले आणि त्यांनी काल कलेक्टरलाही बोलले, आज तहसीलदारला बोलले, ते तहसीलदाराशी चर्चा करून दिली. त्यानंतर मग आम्ही सगळे शेतकऱ्यांनी सगळ्यांना विचारून की या ठिकाणी राणादाच्या हातून आम्ही उपोषण सोडलेलं आहे.
काय न्याय मिळाला आपल्याला? आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धाराशिवमध्ये आपण या ठिकाणी गेला होता, धाराशिव कोल्हापूरला जिल्हाधिकारीची भेट घेतलेली आहे आणि मनोज दादा जरांगे यांची देखील आपण भेट घेतल्याचं कळते आपल्याला. तर काय सांगाल, तुम्हाला कशा पद्धतीने न्याय मिळाला?
पहिला मुद्दा, आम्ही कलेक्टर साहेब आपले ह्याचे सोलापूर जिल्ह्यात गेलो, कुमार आशीर्वाद साहेबाला राणादादांनी फोनवर चर्चा केली, बोलले. तिथं बोलल्यानंतर आमचे पाटील साहेब आम्ही चर्चा केलो, आपली कोण दखल घेत नसेल तर आम्ही ओम ह्याच्याकडे आपलं जरांगे दादाकडे आपण जाऊ म्हणलं, सगळ्यांनी पाटील साहेबाकडे जाऊ म्हणलं. आंतरवाली सरांकडे गेलो, त्यांनी देखील म्हणले आम्हाला की सोमवारी विषय हे काही बी करून मार्गी लावू. आणि जसं म्हणले तसं मार्गी लागला आमचा विषय. आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांनी सद्बुद्धी आपल्या राणादादाला घातली. सतीश भाऊ आज पाचवा दिवस उपोषणचा आहे, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी आले, स्वतः येऊन इथं आम्हाला सांगितले, उद्या तुम्ही जावा, तुमची बैठक लावलेली आहे, कुठं सोलापूरला जावा, कलेक्टर साहेबांची आपली बैठक लावलेली आहे मातोश्री कारखान्याच्या संदर्भात लावलेले, तुम्ही सगळेजण जावा शेतकरी. आणि दुसरा मुद्दा, इथला जे मुद्दा आज आजची इथली तहसीलमध्ये तुळजापूरमधली बैठक झाली, दिलीपराव देशमुख साहेबाला स्वतःहून फोनवर बोलतो म्हणले, जी उसाची जी पहिली उचल जे जाहीर केलं त्यांनी 3000 रुपये तसंच जे चालू केलेत धाराशिव जिल्ह्यातले शेतकऱ्याचे, त्याच्या संदर्भात दिलीपराव देशमुख साहेबाला फोन लावून त्यांनी चर्चा करतो म्हणले आणि आपण लवकरात लवकर ही राणादादांनी आम्हाला असं आश्वासन दिले की आम्ही मार्गी लावू, तोडगा काढू म्हणले, असं दिले. आणि मातोश्रीचे कारखान्याचे 2700 रुपयानं बिल काढतो असं राणादादाने आम्हाला आश्वासन दिले शेतकऱ्याला. करा का नाही? दिले का नाही राणादादा आता? मग त्याच्यामुळे आम्ही उपोषण सतीश भाऊला त्यांनी विनंती केली, अन्नत्याग करत असताना आम्ही उपोषण माघारी घेतलं.